मुरबाड मतदारसंघातील राजकीय गणित बदलण्याची चिन्ह सध्या दिसून येत आहेत. एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ किसन कथोरे यांच्या पक्षांतरानंतर भाजपच्या ताब्यात गेलाय. परंतु आता पुन्हा किसन कथोरे हे राष्ट्रवादीत जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. त्यानंतर या मतदारसंघावर दावा ठोकण्याची तयारी शिवसेनेकडून केली जाते. शिवसेनेकडून सध्या उमेदवाराची चाचपणी सुरू असून माजी आमदार गोटीराम पवार यांचे सुपुत्र सुभाष पवार यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. किसन कथोरे यांनी पक्षांतर केलं तर महायुतीला उमेदवार शोधण्याची धडपड करावी लागणार आहे. परंतु तत्पूर्वीच केंद्रीय मंत्री राहिलेले माजी खासदार kapil Patil यांच्याकडून सुभाष पवार यांना जोरदार ताकद दिली जाते. गेल्या काही दिवसांपासून kapil Patil यांची सुभाष पवार यांच्यासोबत वाढलेली जवळीक पाहता किसन कथोरे आणि kapil Patil यांच्यातील संघर्षानंतर किसन कथोरे यांच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी kapil Patil मैदानात उतरलेत. भाजपकडे मुरबाड विधानसभेसाठी सध्या आवश्यक असलेला चेहरा नाही. माजी नगराध्यक्ष राम पातकर तसेच माजी नगरसेवक शरद म्हात्रे यांनी 2019च्या निवडणुकीत उमेदवारीची मागणी केली होती, परंतु सद्यस्थितीमध्ये त्यांच्याकडून उमेदवारीसाठी कोणत्याही प्रकारच्या हालचाली होत असल्याचं दिसत नाहीये. असे असताना मतदारसंघ शिवसेनेला सोडून भाजपा बेरजेचे राजकारण करण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुरबाड मतदारसंघाच्या शेजारी असलेला कर्जत खालापूर मतदारसंघ शिवसेनेकडून घेऊन मुरबाडची जागा शिवसेनेला सोडली जाऊ शकते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात प्रचंड नाराजी असल्याची चर्चा आहे. मंत्री दादा भुसे यांच्यासोबत झालेला संघर्ष, त्याचप्रमाणे मित्र पक्षाची असलेली नाराजी पाहता महेंद्र थोरवे यांच्यासाठी आगामी निवडणूक ही संघर्षाची होऊ शकते. त्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघात महायुतीचा उमेदवार म्हणून भाजपचा आपला उमेदवार देण्याची तयारी होऊ शकते. त्यामुळे मुरबाड सोडून कर्जत घेण्याची भाजपची तयारी असू शकते आणि असे झाल्यास मुरबाड मतदारसंघातून सुभाष पवार यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडेल यात शंका नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.